अतिशय दुःखद जी घटना जी आहे ती येसगाव टाकळी फाटा या शिवारामध्ये सध्या तर घडलेली आहे. असंही सांगण्यात येते की सकाळी दहा ते साडेदहाच्या सुमारामध्ये एक वयस्कर महिला होत्या, त्यांचं नाव जे आहे ते शांताबाई आईलाजी निकोले असंही सांगण्यात येत आहे आणि त्यांचा खरं तर बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जो मृत्यू जो आहे तो त्यांचा मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर स्थानिक असेल, त्याचबरोबर काही पोलीस प्रशासन असेल, वन अधिकारी असेल, खरं तर या ठिकाणी गर्दी जी आहे ती आपल्याला झालेलं बघून बघायला या ठिकाणी मिळत आहे. आणि त्या दृष्टीने आपण जर विचार जर केला, मागील काही चार ते पाच दिवसापूर्वी टाकळीफाटा शिवारामध्ये तीन वर्षाची जी चिमुकली नंदिनी होती तिचा सुद्धा या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये खरं तर मृत्यू जो आहे तो झालेला आहे. आणि खरं तर कोपरगाव जे आहे ते बिबट्यांसाठी जे आहे ते रेड झोन आहे ते खरं तर बनलं आहे. आणि या ठिकाणी आपण जर मा जर बघितलं तर येथील जे सर्व जे स्थानिक आहे त्यांच्याकडनं असंही सांगण्यात येत आहे, इकडे इकडे त्यांच्याकडनं खरं तर असंही सांगण्यात येत आहे की वन विभागा वन विभागाने लवकरात लवकर यावरती काहीतरी जी आहे ती दखल आहे ती घेतली पाहिजे आणि यावरती तोडगा जो आहे काढायला पाहिजे.
अहो साहेब, सहा दिवस झाले आमच्याकडे दुसरी घटना आहे. वन विभाग येतं, पिंजरा लावून जातं, लोकांनी मारायचं नाही म्हणतं, आम्ही शेतकऱ्यांनी करायचं तरी काय? दुसरी घटना झाली साहेब आता ही. आणि वन विभागाचं असं म्हणणं आहे का त्याला काही करू नका. आणि वन विभागाचा अधिकारी येतो, काय त्याचं नाव, एवढी एवढी काठी घेऊन येतो आणि त्याचे त्यांनी बिबट्या मारणार आहे का? आणि बिबट्या पळून गेला दोन तास आणि त्यांचं दुसरं पथक येतं आणि इथं आम्ही रेंजरनी बोलवले आणि यांनी बोलवलं आणि त्यांना मारणार आहे. त्याला लाजा वाटल्या पाहिजे. अहो सामान्य माणसांनी शेतकऱ्यांनी शेती करायची नाही काय? का द्यायची शेती सोडून आणि घरात बसायचं? हा, खायचं काय त्यांनी? हा, आणि सामान्य माणसाला किंमत नाही, तुमच्या बिबट्याला किंमत, त्याला मारायचं नाही.
त्याचबरोबर आपण या भागामध्ये खरं तर बघितलं तर महिलांकडनं मोठा आक्रोश जो आहे तो या ठिकाणी खरं तर व्यक्त जो आहे तो होतोय. मावशी काय सांगाल?
काय नाही, ज्यांचं म्हणणं आहे ना बिबट्याला मारू नका, मग त्याला मारून बघा बिट तो काय करतो म्हणून, त्याची काय समस्या आहे ती दाखवा आम्हाला. आमच्या एखाद्या पोरांनी त्याचा एखादा हात तोडला तर आम पोरांना तुम्ही जेलमध्ये नेसाल नेसाल का नाही? हा, आम्हाला ते पाहिजे नाही, आम्हाला बिबट्याची व्यवस्था पाहिजे, आमच्या लेकरांची व्यवस्था पाहिजे. शाळा बंद आहे, सगळं बंद आहे, आम्हाला काय काय ना जावं लागतं मागं पुढं रानावनात इकडं तिकडं. हे आम्हाला सगळं नीट पाहिजे. जो म्हणतो ना त्याला नाही तोडायचं, मी तोडते त्याला. जो म्हणतो ना बिबट्याला मारायचं नाही, त्याचा हल्ला मी करते.
जाऊनच देणार नाही, कोणाला जाऊ नाही देणार. याचा काही निर्णय घ्या, आम्ही कोणाला जाऊ देणार नाही. सरकाराचा बाप येऊ द्या, आम्ही इथे उभं राहू. आम्ही आमचे म्हणजे सोय करा, आमचे मुलं शाळेत जात्या, आमचे वनवासी मुलं आहे, कसं व्हायचं? हा, शाळा जाते दररोज. आमची पोरगी अशी धास्ता खाती, लहानशी मुलगी माझी आता पहिली टाकेले जात नाही आई मी शाळेत. मला
नक्कीच.
प्रशासनाला आमची विनंती आहे, एक एक चार पाच दिवसापूर्वी एक तीन मुले तीन वर्षाच्या मुलीवर इथं एक हल्ला झाला, ती मुलगी पण जागेवर ठार झाली आहे. आज एक पंचावन्न साठ वर्षाच्या महिलेवर इथं हल्ला झालेला आहे आणि वन विभाग त्यांच्याकडे जेव्हा आपण त्यांना बोलवतो त्यांच्याकडे काठ्या किंवा असं काही अं, भक्कम असं काही त्यांच्याकडे हतियार काही उपलब्ध राहत नाही. बिबट्या त्यांच्या समोरून निघून जाऊ राहिला. आणि प्रशासनाला आमची विनंती आहे, त्यांच्याकडे जर फोर्स फाटा आणि काही माणसांची कमतरता किंवा हत्यारांची कमतरता असेल तर त्यांनी ना आमच्याकडे भरपूर मोठी टीम आहे, त्यांनी आम्हाला परमिशन द्यावा का बाबा तुम्ही तुमच्या पद्धतीने मारून टाका आणि आमच्याकडे या, तर आम्ही त्यालाही तयार आहोत. आणि सगळे आता सगळे इतके त्रस्त झाले का लहान पोरं वगैरे कोणी शाळेत प- पाठवायला तयार नाही आहे, शेतामध्ये काम करायला तयार नाही. आणि इथं ज- ज- जेवढे शेतकरी आहे हे सगळे त्या बिबट्याच्या सावटामध्ये रोज ये जाय करताय, पण त्यांना उदरनिर्वाहासाठी रोज बाहेर जावं लागतंय. त्यासाठी प्रशासनाला आमची विनंती आहे, तुमच्याकडून जर होत नसेल तर आम्हाला तुम्ही परमिशन द्या मारायचं म्हणून, तुम्ही हत्यार पण देऊ नका, आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना मारू.
आणि खरं तर आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे येथील काही नागरिक असेल, त्याचबरोबर त्यांचे काही नातेवाईक असेल, त्यांच्याकडनं खरं तर जो तीव्र आक्रोश जो आहे तो या ठिकाणी खरं तर आपल्याला बघायला मिळतोय. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर संपूर्ण परिसरामध्ये जे नातेवाईक असेल, त्याचबरोबर त्यांचे येथील येथील काही रहिवासी असेल, त्यांच्याकडनं या संपूर्ण आपण जर परिसर जर बघितला तर या परिसरामध्ये खरं तर हळहळ जी आहे ती सर्वांकडनं व्यक्त जी आहे ती केल्या जात आहे. खरं तर या ठिकाणी जर बघितलं तर महिला असेल, स्थानिक असेल, त्याचबरोबर सगळ्यांकडनं खरं तर या ठिकाणी जो अति आक्रोश जो आहे तो त्या ठिकाणी संपूर्ण जी आहे ती गेल्या जवळजवळ एक ते दीड तासापासून वाहतूक कोंडी जी आहे ती खरं तर या भागामध्ये आपल्याला झालेली बघायला मिळते. आणि खरं तर बिबट्याला जोपर्यंत जेरबंद करत नाही तोपर्यंत इथे कुठल्याही प्रकारे जे आहे ते रास्ता रोको जे आहे ते हटवले जाणार नाहीत, अशी जी मागणी जी आहे ती खरं तर स्थानिक येथील जे स्थानिक जे आहेत तर त्यांच्याकडनं खरं तर जी मागणी जी आहे ती केली जात आहे. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.